तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो, ही मेंढी फुगून गेली होती मित्रांनो आणि हे बघू शकता पूर्ण तिचा असा पाय एकदम कडक होऊन राहिला मित्रांनो. तर विषय असा आहे मित्रांनो, ती डायरेक्ट उठत पण नाही आणि बसत पण नाही. पण नेमकं त्याच्यावर काय उपाय आहे हा मला पण माहीत नाही मित्रांनो. तर त्यासाठी काय करावं बा, तर ज्यांना कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. अचानक चांगली चरत होती आणि चरता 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 मी फुगून गेली मित्रांनो. तर फुगल्यानंतर बघितली तिला आणि औषध मिवषध पाजलं मित्रांनो, पण तरी पण काही फरक पडला नाही. हे बघू शकता मित्रांनो, अशा हापक्या मारते ती, हापक्या मारते आणि हे हातपाय जे आहे मित्रांनो पूर्ण असे टाईट होणार मित्रांनो, अशी मागं वळतसुद्धा नाही मित्रांनो. तर एवढे बेकार जबरदस्त कंडिशन झाली मित्रांनो आणि एकदम चांगली चुंगली मित्रांनो. गाभण मेंढी, गाभण मेंढी आणि ह्या गाभण मेंढीला मित्रांनो असं होऊन गेलं. तर ज्या कोणाला याच्यावर उपाय माहीत असेल मित्रांनो तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, का जेणेकरून आपल्या मेंढपाळांनाही माहीत होईल आणि सर्वांना त्याचा फायदा होईल मित्रांनो. तर नक्की सांगा. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर मेंढी आहे मित्रांनो. पण मग आता बघू शकता, तर नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण तसं नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.